नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये एक भूतदया औद्योगिक क्षेत्रातली ग्रामपंचायत उर्शेमध्ये विठोबा बराटे यांचा देव जालिंदर विठोबा बराटे यांचा जो बैल आहे देवा बैल, या देवा बैलाचा मृत्यू होऊन 10 दिवस झालेला आहे आणि त्याचा आज या ठिकाणी दशक्रिया विधी संपन्न होत आहे. आणि या दशक्रिया विधीच्या प्रसंगी मावळ तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील बहुसंख्येने बैलगाडा वगैरे मालक आहेत, उपस्थित झालेले आहेत. त्याच पद्धतीनं जसं घरचा सदस्य हरवल्यानंतर जे दुःख असतं तेच दुःख या बराटे कुटुंबियांना झालेलं आहे. आणि बैलाचा दशक्रिया विधी म्हणजे बैल हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्याच्यासोबत असणारं जी एक नातं आहे हे अतूट नातं असतं. तर या ठिकाणी जालिंदर विठोबा बराटे आहेत, त्यांचा तो देवा बैल आहे. काय सांगाल बैलाबद्दल?
आम्ही हा बैल नाशिकमध्ये घेतला होता घोडागाडीचा. त्यानंतर तो घोडागाडीचा असल्यामुळे बारीक वासरू होतं. आज किती वर्ष झालं? 7 वर्ष झालं. आमच्याकडे आल्यापासून एकही नंबर त्यांनी कधी खाली जाऊन दिला नाही. तर असा बैल गुणी होता, कधी मारलं नाही कुणाला, काय नाही, कधी इतका बैल शांत. आणि अशा पद्धतीने आमचा गाडा चालू होता. आम्ही एक गाडा 74 सालापासून गाडा चालू आहे, तर आजपर्यंत कधी खंडन पडलं नाही. आत्तापर्यंत या बारी चांगल्यापैकीच आपली ठेवली. आता आमच्याकडं सध्या जवळजवळ 10-11 बैल आहेत अजून. आमचा गाडा चालू आहे आजही. आता पुढं काय सांगायचं?
काय म्हणजे आतापर्यंत ह्या देवा नावाच्या बैलांनी जे काही नंबर मारलेले आहेत, कोणत्या कोणत्या घाटामध्ये उल्लेखनीय रेषमध्ये नंबर आला?
देवाचं सांगायचं म्हणलं तर लय मोठी काम आहे. मुशीत असेल नाही का, भारत केसरी आपलं चिखली जाधववाडीमध्ये भारत केसरी दुसऱ्या नंबरचा मानकरी ठरला तो. बोलेरो गाडी बक्षीस भेटली. आणखीन देवाचं गुण सांगायचं म्हणलं तर काय एक नंबर बैल होता, कधी मारणं नाही कोणाला, काय नाही काय नाही, नाही का, झुपायला शांत, सगळ्या बाबतीत एक नंबर होता.
तर या ठिकाणी RT Dhamankar आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव प्रदीप बराटे.
काय सांगाल बैलाविषयी, त्याच्या असणाऱ्या आठवणी, आपण त्याच्यासोबत राहत असताना एक बैल आणि मालक ह्याचं जे अतूट नातं असतं की शेतकरी तळहाताच्या फोडासारखं स्वतःच्या लेकरासारखं बैलाला सांभाळत असतो, तर तुम्ही काय सांगाल?
बैलावर प्रेम पहिल्यापासून, शेतकरी असल्यामुळे बैलावर पहिल्यापासून प्रेम आहे. पहिल्यापासून घरात नाद आहे बैल गाड्याचा. देवा बैलाचा विषय सांगायचा म्हणलं तर देवा बैल आपण नेवासामधनं घेतला होता.
आमचे मित्र राम कदम यांच्याकडनं घेतला होता घोडा गाडीचा बैल. बंदीच्या अगोदर 2 वर्ष घेतला होता. बंदी उठल्यानंतर बैलाने एक नंबरची कामगिरी जशी चालू केली तशी मोशीमध्ये आपला गाडा 4 नंबर टोकनावर पळाला होता. घाटाचा राजा मानकरी झाला होता. 11.64 बारी केली होती त्यांनी. त्यानंतर बैल 9 बाऱ्या सलग एक नंबर बैल हे झाला होता. 9वी बारी थोड्या मिलीवरून पडली. त्यानंतर 24 बाऱ्या बैलांनी कंटिन्यू एक नंबरमध्ये केल्या, फायनली एक नंबरमध्ये केल्या बैलांनी. जाधववाडी चिखलीमध्ये महेशदादा लांडगे यांनी भारत केसरी किताब स्पर्धा भरवली होती. आमदार सुनील अण्णा शेळके आणि जालिंदर शेट विठोबा बराटे जुगलबंदीमध्ये बैल एक नंबरमध्ये धावला होता. देवा डिस्को ही जोडी अख्ख्या पुणे नगर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झाली. सलग 24 बाऱ्यानंतर बैल 25वी बारी तिथं पहिला फर्स्ट राऊंड 11.56 या पद्धतीने बैलाने नंबर मिळवला. टू व्हीलर गाडी मिळाली तिथं. त्याच्यानंतर सेमीफायनल पण 11.56च झाली होती आपली. फायनल आपली 2 नंबर बॉलर गाडीचा मानकरी आपण ठरलो होतो. 11.40 अशी बारी आपली फायनलला बसली होती. त्यामुळे बैलाला भारत केसरी हा किताब मिळाला. तिथनं पुढं बैलांनी भरपूर अशा फायनली केल्या. बैलाचा सांगायचा इतिहास असा आहे की बैलाने लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत कधी कोणाला शिंगाचा धक्का लावला नाही की बैल लांबूनच मालकाला ओळखतो, बैल हंबरतो लगेच. या पद्धतीने बैलाचं आणि आमचं प्रेम होतं. बैलाला आपण एवढंच सांगू.
तर शेतकऱ्याला बैलाच्या आठवणी सांगत असताना डोळे पाणावतात, कारण शेतकरी आणि बैल याचं एक अतूट नातं असतं. तर बैलगाडा मालक या ठिकाणी सोमनाथ बेगडे आहेत. काय सांगाल की बैलगाडा मालक आणि बैल यांचं जे अतूट नातं असतं, मावळ तालुक्यामध्ये सर्वाधिक बैलगाड्याचे बैल आहेत, पण जेव्हा बैल निघून जातो आपल्यातनं त्यावेळेस बैलगाडा मालक आणि बैल यामधलं काय नातं आहे?
तालुक्यातील आपल्या उर्शेगावचे बराटे कुटुंबीय जुना गाडा मालक आहेत आणि आदर्श गाडा मालक आहे. या ठिकाणचे जुना गाडा मालक म्हणून तालुक्यात त्यांची ओळख आहे. देवा त्यांचा एक बराटे कुटुंबियांचा अभिमान आणि स्वाभिमान आणि समाधान असा बैल होता. त्या बैलाच्या जाण्यानं सगळ्याच गाड्या मालकांवर अतिशय दुःखाची शोककळा पसरली. बैलाचं त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी सांभाळ केला होता. बैलांनी त्यांना अख्ख्या पुणे जिल्ह्यात, पुणे नगर जिल्ह्यात नावलौकिक मिळवून दिला. बैल जाण्याने सर्वांनाच हे होतं आहे, दुःख होतं आहे.
बर, तर या ठिकाणी मकरंद ढम आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल नेमका आता हा दशक्रियाचा कार्यक्रम म्हणल्यानंतर मोठ्या संख्येने बैलगाडा मालक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की प्रत्येकाला एक देवा बैलाविषयी एक आपुलकी आहे आणि बराटे कुटुंबीय हे बैलगाडा मालक म्हणून नावाजलेले आहेत, काय सांगाल?
आज आपल्या भारतीय देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे आणि आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून आपल्या देशाची ओळख ही जगामध्ये केली जाते आणि या कृषीप्रधान देशामध्ये आज अतिशय वाखाणण्याजोगा उपक्रम किंवा या कृषीप्रधान देशामधील या शेतकऱ्यांनी आपल्या बळीराजांनी आपल्या गोठ्यामध्ये पाळलेला हा नंदी आणि त्याच्या जाण्यामुळं ज्या परिवाराला झालेलं दुःख आणि त्याचं मनुष्यासारखा दशक्रिया विधी आज आमच्या श्री क्षेत्र उर्से नगरीमध्ये संपन्न होतोय. आमच्या उर्से गावच्या विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन आदरणीय जालिंदर शेठजी बराटे यांच्या 78 सालापासून त्यांच्याकडे बैलगाडा आहे आणि मला 74 सालापासून आणि माझा जन्मही त्यावेळेस झाला नव्हता तेव्हापासून त्यांच्याकडं हा एवढी मोठी हा मोठा रुबाब त्यांच्याकडे आणि त्यांच्या नावामुळं गावाचं नाव त्यांनी मोठं केलं आणि त्यांच्याकडे असणारा हा देवा बैल त्याच्यामुळं गावाचं नाव आणि तालुक्याचं नाव जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रामध्ये आज आलं आणि या देवाच्या जाण्यानं या कुटुंबियांना आणि या ग्रामस्थांना जे दुःख झाले त्याबद्दल मी त्याच्या जाण्याबद्दल दुःख व्यक्त करतो.
या ठिकाणी बैलगाडा संघटना विमा संघटनेचे राज्य अध्यक्ष आहेत, तर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर या कुटुंबाशी जवळीकता जी असणारे आहेत, ओझर्डेचे माजी सरपंच आहेत, काय सांगाल की बैलाचा दशक्रिया आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एक दुःख आहे, काय सांगाल?
1974 सालापासून बैलगाड्याचा नाद असलेला हा बराटे परिवार खऱ्या अर्थानं लाल मातीतला पैलवान देखील या परिवारामध्ये अनेक झालेले. आमचे जालिंदर भाऊ असतील, त्यांच्या माध्यमातून कुस्ती क्षेत्रात देखील या परिवाराचं खूप मोठं नाव आहे. काळ्या आईची सेवा करून या परिवाराने आपल्या संसाराची म्हणजे प्रगती केलेली आहे. आणि पैलवान आणि बैल सांभाळणं म्हणजे सगळ्या परिवाराच्या ताटातलं त्या बैल असेल किंवा पैलवान असेल या ताटात ठेवलं जातं आणि सर्वांनी एक प्रकारे उपाशी राहून यांचा सांभाळ करायचा असतो. देवा बैल गेल्यानं ह्या परिवारातील एक घटकच गेला असं निश्चितच या परिवाराला वाटतं. कारण बैल जरी गेला असला तरी परिवारातील एक कोणतरी आपला गेला आहे, कारण शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं, अशा प्रकारचं दुःख या परिवाराला झालेलं आहे. या परिवारातील हा घटक गेल्यानं निश्चितच या परिवाराला जे दुःख झाले ते खऱ्या अर्थानं सहन करण्याची शक्ती पवित्र परमेश्वराने देवो. बैलरूपी या जनावराला मी माझ्या ओझर्डे ग्रामस्थ, शिवणे विकास सोसायटी आणि व्यक्तिशः घारे परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. धन्यवाद.
तर या ठिकाणी बराटे कुटुंबियांचे स्नेही हरिभक्तपरायण RT Dhamankar आहेत. काय सांगाल देवा बैल आणि एक कृषी संस्कृती आणि बैलाविषयी असणारं प्रेम?
रामकृष्ण हरी. जसं गुलाब घारेंनी सांगितलं की 1974 पासून यांचा बैलगाड्याचा हा जालिंदर विठोबा बराटे या कुटुंबाचा, त्याच्यानंतर बाळासाहेब असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब गेले 10 दिवसापूर्वी ही दुःखद घटना त्यांच्या घरात घडली. जसं घरातला सदस्य असतो आणि तो गेल्यानंतर 10 दिवस आपण सुतक पाळतो, अगदी त्याच पद्धतीने या परिवारानं त्या बैलाचं जसा माणूस गेला असं सुतक पाळलेलं आहे. आणि आज त्याचा दसक्रिया विधी या ठिकाणी संपन्न होत असताना मोठ्या संख्येने बैलगाडा क्षेत्रावर प्रेम करणारे मोठे शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रांनो, 1974 नंतर अनेक बैलगाड्या क्षेत्रामध्ये बैलगाडे झाले. या बैलांनी जेव्हा यांच्याकडे आला, बंदी उठल्यानंतर बैलगाड्या क्षेत्रातली मोशीमध्ये त्यांनी 11.74 सेकंदामध्ये पहिली बारी मारली. त्यानंतर अशा अनेक ठिकाणी बाऱ्या घेतलेल्या आहेत. मोशीमध्ये त्याला खऱ्या अर्थानं भारतामध्ये सर्वोच्च पुरस्कार जो बैलगाड्या क्षेत्रामध्ये असतो तो भारत केसरी म्हणून त्या बैलाला मिळाला. आणि जसं आम्ही काही वर्षापूर्वी इस्रायलला गेलो होतो, तिथं गेल्यानंतर एक बोर्ड पाहिला की इथं माणूस भाड्याने मिळेल का. सज्जनो, आपल्या भारताची संस्कृती इतकी महान आहे, आपला देश इतका महान आहे, इथं खोली भाड्याने मिळते, सायकल भाड्याने मिळते, पण माणूस भाड्याने मिळत नाही. आणि म्हणून निर्जीव प्राणी असेल, सजीव प्राणी असेल, प्रत्येक प्राण्यावर भारतीय संस्कृतीमध्ये प्रेम करण्याची जी संस्कृती आहे त्यामध्ये बैल हा प्रामुख्याने शेतकऱ्याचा जिव्हाळा आहे. त्याच्यामध्ये गाय असेल, बैल असेल, म्हैस असेल, एक 364 दिवस जो प्राणी आपल्यासाठी कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, आणि म्हणून शेतकरी त्याच्यासाठी एक दिवस बैल पोळ्यासारखा कार्यक्रम हा सादर करत असतो आणि त्याला मोठ्या आनंदाने त्याची पूजा करतो, अर्चा करतो आणि त्याला पुरणाची पोळी खाऊ घालतो. अशी एक आपली भारतीय संस्कृती महान आहे. आणि अशा पद्धतीने त्यांचा जो देवा नावाचा बैल गेल्यानंतर डिस्को आणि देवा, जसं त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी सांगितलं की ही दोन बैलं होती की त्या बैलांच्या माध्यमातून संपूर्ण मावळ तालुका नसेल, पुणे जिल्हा नाही तर महाराष्ट्रामध्ये त्या दोन बैलांच्या नावानं मालकाची ओळख होते, असा हा बैलगाडी क्षेत्र आहे. आणि म्हणून बैल ही प्रत्येकाने पाळली पाहिजेत, मग ती कामाची असतील किंवा बैलगाडी क्षेत्रातली असतील, अशा प्रकारचं हे आहे. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमानिमित्त बैलगाडा संघटना विमा अध्यक्ष, जे की बैलाला काही दुखापत झाली तर या संदर्भात बैलाचा पण विमा असतो, अण्णासाहेब भेगडे आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. भाऊ, काय सांगाल की बैलगाडा संघटना विमा संघटनेचे तुम्ही अध्यक्ष आहात, देवा बैल गेलेला आहे आणि एकदम माणसाला जेव्हा दुःख होतं त्यावेळेस जसे दुःखद अंतकरणाने माणसं उपस्थित होतात. तसंच मावळ तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील सर्व बैलगाडा मालक या बराटे कुटुंबियाच्या ठिकाणी देवा बैलाला श्रद्धांजली देण्यासाठी उपस्थित आहे. काय सांगा?
मावळ तालुक्यातील प्रसिद्ध बैलगाडा मालक, गेल्या 25-30 वर्षामध्ये मला भावासारखी साथ दिली आणि बैलगाड्यावर प्रेम केले असे माझे सहकारी मित्र जालिंदर विठोबा बराटे आणि या कुटुंबातील एक त्यांचा आवडता बैल की ज्यांनी मराठी कुटुंबच नव्हे तर मावळ तालुक्याची एक शान आणि जान जिल्ह्यामध्ये नाव कमावलं असा देवा बैल काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. त्यांनी आजारी पडल्यानंतर भरपूर असा उपचार केला आणि घरातल्या व्यक्तीला खर्च करणार नाही इतका त्याला खर्च केला, परंतु आले देवाजीच्या मनात येते कोणाची चालण्या उक्तीप्रमाणे तो आज आपल्याला सोडून गेलेला आहे आणि दुःखाची छाया त्यांच्या कुटुंबावर पसरलेली आहे. आम्ही समजा बैलगाडा मालक त्यांच्या या दुःखात सहभागी आहोत. सांगण्याचा भाग असा की गेल्या 25 वर्षापासून किंवा 30 वर्षापासून आम्ही सर्व मंडळ एक तालुक्याची एक बैलगाडा मालकाची संघटना उभी केली आणि अनेक घाटामध्ये सर्व मंडळींनी आपलं नावलौकिक कमवलेलं आहे. पण माणसावर ज्या पद्धतीने आपण काही घटना झाल्यानंतर कुठून मदत करतो त्याप्रमाणे आम्ही बैलगाडा मालक एकत्र येऊन या तालुक्यात एक विमा कंपनी स्थापन केली होती. पण आमची सर्वांची जी काही सदस्याची संख्या असती ती अपुरी असती, त्यामुळं जी काही रक्कम बैलाला आर्थिकदृष्ट्या पाहिजे तेवढी खर्च करता येत नाही. तर शासन दरबारी याचा काहीतरी पाठपुरावा करून जशी आपली विम्याची कंपनी असते तशी एक शासनाच्या माध्यमातून एक कंपनी व्हावी आणि ती अशा प्रसंगाला काहीतरी त्या बैलगाडा मालकाला आर्थिक मदत मिळावी यासाठी आम्ही इथून पुढे प्रयत्न करणार आहोत. हे जे काही दुःख झालेलं आहे बंदीच्या काळामध्ये ह्या गावांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. आमच्यामध्ये कुठलाही पक्षभेद नसतो, गाडा मालक हा गाडा मालक असतो आणि ती गाडा मालकाची भूमिका आत्तापर्यंत आम्ही ठेवलेली आहे. ती बंदी उठली नसती तर आपल्याला सजीव बैल पाहायलाच मिळाला नसता, पण महादेवानी आमच्यावर आशीर्वाद दिला आणि त्याचा नंदी मोकळा केला, म्हणून आज घराघरात बैल सांभाळण्याची मुलांना एक चांगलं दुसरी वळणं लागण्यापेक्षा एक हे मातीतलं शेतकऱ्याचं बैलगाड्या क्षेत्रातलं बैलाचं जे काही पावित्र्य त्यांना मिळतं, त्यांची संगोपना करण्याची मिळती आणि एक चांगला तो एक योग आला, शर्यती चालू झाल्या. आणि मी सर्व मंडळींना सांगतो की आपणही सर्वांनी एक वासरं घेऊन किंवा वर्षा 6 महिन्याचं जनावर घेऊन त्याची जोपासना करा. मोठ्या किमतीची बैलं घेऊन त्याच्या मागं न लागता बैलाची जोपासना करून आपला नाद वाढवावा. आणि हे जे दुःख झाले बराटे कुटुंबावर नसून आमच्या सर्व बैलगाडा मालकांवर झालेलं आहे, त्या दुःखात आम्ही सर्व बैलगाडा मालक पंचक्रोशी सहभागी आहोत. मी परमेश्वरांनी प्रार्थना करतो की हा देवा बैल गेल्यानंतर जे त्यांच्यावर दुःख झालेले आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती पांडुरंग परमात्म्याने त्यांना देवो आणि या आमच्या देवाला आपल्या चरणी विलीन करून घ्यावं, अशा प्रकारची श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतो.
काय सांगाल देवा बैलाविषयी?
दुःखद अंतःकरणाने जमलेले सर्व बैलगाडा शौकीन आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी मला वाटतं उर्शी गावामध्ये 74 सालापासून आमचा पैलवान जालिंदर बराटे यांनी गावामध्ये प्रथमतः बैलगाड्याचा नाद करणारा हा एक व्यक्तिमत्व आहे. त्याला जोडून पैलवानकीचा नाद पूर्वी करणारा तो एक नाद त्या घराण्याने आजपर्यंत चालू ठेवलेला आहे. असे पाच भावांचं कुटुंब आणि मुलं चांगल्या पद्धतीने बैलगाडा पकडण्यासाठी दुसऱ्याला यावं लागत नाही, तर स्वतंत्रपणे स्वतःचेच बैलगाडे पळवतात. इतकी जोराची एक संघटना म्हणजे एकत्रीकरण ज्याला कुटुंबाला म्हणतो ते ह्या जालिंदर बराटेंच्या घरामध्ये पाहायला मिळतं. आणि अशा पद्धतीने आज देवा गेल्यानं त्यांना दुःख होणं स्वाभाविक आहे, त्या कुटुंबाला पूर्ण दुःख होणार आहे, परंतु ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने द्यावं. कारण हे कुटुंब जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने पैलवानकीत अग्रगण्य, बैलगाडा शर्यतीत अग्रगण्य आणि पहिल्यांदा जर आता आपण मांढरची काळूबाई म्हणतो तर त्या मांढरच्या काळूबाईचे पहिले पुजारी जर या वर्षामध्ये कुणी असेल तर ते जालिंदर बराट्याचा टेम्पो जायचा आणि आम्ही पैलवान असताना एकदा त्यांच्या टेम्पोबरोबर गेलो आणि काळूबाई पाहिली. आणि अशा पद्धतीने हे एक चांगलं कुटुंब की ज्यांचा खऱ्या अर्थाने नाव लौकिक या तालुक्यात आहे, या देवा बैलानं चांगल्या पद्धतीने भारत केसरी झाला आणि महेशदादांनी जो सामना भरवला त्यामध्ये भारत केसरी झाला, अनेक ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. असा हा बैल जाण्यानं खऱ्या अर्थानं दुःख होणं स्वाभाविक आहे. आम्ही सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन आणि उर्से ग्रामस्थ, ग्रामपंचायत सर्व या दुःखामध्ये सहभागी आहोत. धन्यवाद.
तर या ठिकाणी दशक्रियानिमित्त व्यक्तीचं प्रवचन केलं जातं, पण आज या देवा बैलाच्या दशक्रिया आहे आणि त्यासाठी महाराज या ठिकाणी दशक्रियाचं प्रवचन देण्यासाठी आलेले. महाराज, आपलं नाव काय आणि काय सांगाल की बैलाच्या दशक्रियाला तुम्ही प्रवचन देत असताना कसं वाटतं तुम्हाला?
हरिभक्तीपरायण बाळशीराम महाराज मिंडे. आज या उर्से गावामध्ये बराटे परिवारातील असणारा हा देवा नावाचा बैल आणि या बैलावर या बराटे परिवाराचं एवढं मोठं प्रेम की आपल्या घरातला एखादा सदस्यच गेला अशी अवस्था त्यांच्या चेहऱ्यावरनं आम्हाला जाणवते. हा उपस्थित असणारा जनसमुदाय यांनी जोडलेली नातीगोती. तसं पाहिलं तर आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. भरतखंडे नरदेह प्राप्ती हेतु परमभाग्याची संपत्ती, तिथे विवेक परमार्थी त्याचे वशवर्ती मी परमात्मा. आणि या भरतखंडाला शेतीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं. आणि शेतीप्रधान देश म्हटलं का शेती करण्यासाठी आता जरी अवजारं आली तरी पूर्वीचा काळ असा होता बैलाशिवाय शेती नव्हती. आणि एक सांगू मायबाबांनो, आज अवजारांद्वारे जरी आपण शेती करत असला, लाखो कोटी रुपयाचं उत्पन्न घेत असला, पण ज्या वेळेला शेतकऱ्याचा बैल त्या शेतामध्ये राबतो आणि बैलाचा खूर आपल्या जमिनीच्या शेताला लागतो, त्या मातीला ज्या बैलाचा आशीर्वाद मिळतो तो अवजारातून मिळत नाही. आणि असा तुकोबाराय तर म्हणतात, भूतदया गाई पशुचे पालन तहानेल्या जीवन मना माझी. जी माणसं प्राणीमात्रांवर प्रेम करतात, सदस्य माणसा इतकं प्रेम करतात, ती माणसं देवाला आवडतात नव्हे, त्यांना ईश्वराचा आशीर्वाद राहतो. आणि असा ईश्वराचा आशीर्वाद असणारा हा बराटे परिवार गेली 74 सालापासून आजपर्यंत त्यांचा बैलगाडा चालू आहे आणि प्रारब्धानं त्यांना मिळतं. अनेक माणसाकडे अनेक पैसे आहेत, कोटी रुपये असणारी माणसं आहेत, पण बैल लागत नाही. त्याच्यासाठी माणसाचं नशीब, प्रारब्ध हे सगळ्या गोष्टी असाव्या लागतात. या माणसानं माणुसकी जपली, प्राणीमात्रांवर चांगली दया, प्राणीमात्रांवर त्यांनी प्रेम केलं आणि या प्रेमाच्या माध्यमातून देवासारखा बैल त्यांना लाभला. पण प्रारब्धाच्या पुढं काही चालत नाही. आले देवाजीच्या मनात तिथं कोणाचं चालेना. वार्धक्यानं मृत्यू आला असता तर समाधानकारक होता, पण गेली 9-10 वर्षाचं आयुष्य या देवाला मिळालं. 7 वर्षापासून या परिवाराचं नाव त्यानं महाराष्ट्रात नाही, पुणे जिल्ह्यात नाही, तर आपल्या भारतखंडात भारत केसरी हा किताब या परिवाराला मिळवून दिला. आणि त्या देवादादाच्या जाण्यानं, या शंभूच्या जाण्यानं हा महादेवाचा नंदी मानला जातो आणि हा आपल्या परिवारातील एक सदस्य गेला. त्याच्या ऋणातून काहीतरी उतराई व्हावं म्हणून असणाऱ्या या बराटे परिवारानं पिंडदानाचा कार्यक्रम फार मोठ्या लोकांच्या उपस्थितीत पार पाडला. त्याच्या जाण्यानं त्याच्या पाठीमागं अन्नदानाचं, ज्ञानदानाचं कार्य ठेवलं. मी शतशः त्या परिवाराला धन्यवाद देईल आणि जाता जाता देवाचा आशीर्वाद या परिवाराला लाभेल. यांचा असणारा हा गाडा बैलाचा छंद पूर्वपासून चालत आला आणि पुढेही चालू राहू असा आशीर्वाद देवाकडे मागूया आणि याच ठिकाणी मी थांबतो. जय जय रामकृष्ण हरी.
तर या ठिकाणी बराटे कुटुंबियाच्या वतीनं देवा बैलाची प्रतिकृती करण्यात आलेली आहे आणि ह्या प्रतिकृती आणि तसंच एक प्रतिमा करून पूजन करण्यात आलेलं आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी बैलगाडा मालक शोकाकुल अवस्थेत उपस्थित आहेत.
या ठिकाणी दशक्रिया निमित्त MAVAL 24 तासचे संपादक प्राध्यापक महादेवजी वाघमारे.
MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.